नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या अकरा जागांसाठी सध्या निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. विधानसभेतील सदस्यांच्या मधून या अकरा जागा भरल्या जाणार आहेत. तर एका उमेदवारासाठी पहिल्या पसंतीची तेवीस मतं त्या ठिकाणी लागणार आहेत. तर या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण भारतीय जनता पक्षानं ज्या उमेदवारांची घोषणा केलेली आहे त्या संदर्भामध्ये बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. खरं तर लोकसभेतील दारुण पराभवानंतर भारतीय जनता पक्ष कुठेतरी ताकही फुंकून पितो की काय अशी शंका यायला वाव आहे. गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पंकजाताई मुंडे यांना भारतीय जनता पक्षानं वारंवार डावलण्याचा प्रयत्न केला, गेल्या पाच वर्षामध्ये अनेक वेळा राज्यसभेच्या आणि विधान परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या, परंतु पंकजा मुंडे यांचा त्या ठिकाणी कोणताही विचार भारतीय जनता पक्षानं केलेला नव्हता. परंतु लोकसभेतील विशेषतः महाराष्ट्रामधील दारुण दारुण पराभवानंतर भारतीय जनता पक्षाला मुंडे कुटुंबाची आठवण झाली की काय अशी शंका येऊ लागलेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीनं पराभवाचा सामना करावा लागला तो पराभवाचा सामना कदाचित या अगोदर जर पंकजा मुंडे असतील किंवा इतर नेत्यांना संधी दिली असती तर करावा लागला नसता असं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला कदाचित वाटत असावं. गेल्या पाच वर्षामध्ये केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांना कोणीही स्पर्धक नको या भावनेतून भारतीय जनता पक्षानं देवेंद्र फडणवीस यांचे स्पर्धक असलेले अगदी विनोद तावडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून बाजूला काढलं आणि त्यांना राष्ट्रीय राजकारणामध्ये काही पदं दिली, काही संधी दिली, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा राज्यसभेवर किंवा विधान परिषदेवर विचार केला नाही. आणि आता मात्र भारतीय जनता पक्षाला लोकसभेतील पराभवानंतर यांचा विचार करायला भाग पाडलं असं पडलं असं एकंदर त्या ठिकाणी दिसतं आहे. तर या निवडणुकीमध्ये जो पराभव झाला तो पराभव मराठा आरक्षण, शेतमालाचे बाजारभाव आणि महागाई, बेरोजगारी या मुद्द्यांमुळे झालेला आहे, हे सर्व ज्ञात आहे. परंतु भारतीय जनता पक्षानं या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं परत एकदा कुठंतरी ओबीसी समाजाला चुचकारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न चालवलेला आपल्याला दिसून येतो. कारण पंकजा मुंडे या वंजारी समाजातून येतात, तर योगेश टिळेकर हे माळी समाजातून येतात, परिणय फुके हे हे कुणबी समाजातून येतात. म्हणजे पाच उमेदवारांपैकी तीन उमेदवार भारतीय जनता पक्षानं ओबीसी प्रवर्गातील दिलेले आहेत. तर सदाभाऊ खोत यांना शेतकरी संपव शेतकरी संघटना संपवण्याची जी सुपारी होती ती सुपारी पूर्ण केल्याचं बक्षीस, राजू शेट्टींचा पराभव केल्याचं बक्षीस, राजू शेट्टींच्या नेतृत्वाखालील स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पिछाट केल्याचं बक्षीस कुठेतरी सदाभाऊ खोत यांना दिल्याचं बोललं जातंय. प्रत्यक्षात राजू शेट्टी साहेब यांचा जो गेल्या दहा वर्षामध्ये दोन वेळा लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला, हा केवळ राजू शेट्टी साहेबांचा पराभव नाही, तर खऱ्या अर्थानं शेतकरी चळवळीचा पराभव आहे. आणि ही शेतकरी चळवळ संपवण्यासाठी भारतीय जनता पक्षानं वेगवेगळी षडयंत्र रच रचली. मग ते त्या षडयंत्राचा भाग म्हणून सदाभाऊ खोत यांना पाठीमागच्या काळामध्ये ताकद दिली. त्याचप्रमाणे राजू शेट्टी यांच्या मतदारसंघामध्ये प्रचंड राजकीय विरोधकांना ताकद देण्याचं काम भारतीय जनता पक्षानं केलं आणि कुठेतरी शेतकरी चळवळ मोडून टाकून या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं शो शोषण करण्याची भूमिका भारतीय जनता पक्षानं त्या ठिकाणी घेतली आणि या भारतीय जनता पक्षाच्या शेतकरी विरोधी धोरणांना सदाभाऊ खोत यांनी सातत्यानं संमती दिली आणि त्याचं बक्षीस म्हणून, शेतकरी चळवळ मोडीत काढल्याचं बक्षीस म्हणून सदाभाऊ खोत यांना आमदारकीचं एक बक्षीस या निमित्तानं भारतीय जनता पक्षानं आपल्याला त्या ठिकाणी दिल्याचं दिसतंय. तर ठीक आहे की जर सदाभाऊ खोत यांना आमदारकी देऊन शेतकऱ्यांना भरडणं शक्य असेल तर असे प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत राहील, हे तितकंच खरं आहे. तर आपल्याला या निमित्तानं फक्त इतकंच सांगायचं होतं की भारतीय जनता पक्षानं ज्या हाडामासाच्या कार्यकर्त्यांनी गेली अनेक वर्ष भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी काम केलं, ते केशव उपाध्ये असतील, माधव भंडारी असतील, यांचा या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विचार करणं अपेक्षित होतं. परंतु नेहमीप्रमाणे जेवणाची वाढ पंक्तीला सुरू होते, परंतु वाढ पोचण्या अगोदरच जेवण संपलं आणि केशव उपाध्ये आणि माधव भंडारी हे अजून उपा उपाशीच राहिले, अशी ही चर्चा भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये होत असते. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमधून पवार साहेबांवर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आरोप करत ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष होत्या त्या चित्रा वाघ यांचाही या ठिकाणी विचार यावेळीसुद्धा झालेला नाही. त्याचप्रमाणे काँग्रेसचे माजी मंत्री आणि इंदापूरचे दिग्गज नेते हर्षवर्धन पाटील साहेब यांचा सुद्धा या विधान परिषदेसाठी भारतीय जनता पक्षानं विचार केलेला नाही. म्हणजे फक्त निवडणुकीपूर पूर्वी त्यांचा निवडणुकीत वापर करून घ्यायचा, कोणतं तरी आमिष दाखवायचं, त्यांना पक्षप्रवेश करायला लावायचा आणि परत मात्र त्या नेत्यांकडं बघायचं नाही, किंबहुना त्यांचं खच्चीकरण करायचं, हेच धोरण या निमित्तानं आपल्याला असल्याचं दिसून येते. कारण हर्षवर्धन पाटील यांनी गेल्या पाच वर्षात भारतीय जनता पक्षात मिळून मिसळून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, भारतीय जनता पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु याही वेळेस त्यांच्या नावाचा कुठं विचार झालेला आपल्याला दिसून येत नाही. तर दुसरी एक फक्त चांगली गोष्ट भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीच्या निमित्तानं केली ती म्हणजे अमित गोरखे या युवकाला त्या ठिकाणी विधान परिषदेची उमेदवारी दिलेली आहे आणि हे उच्च विद्या विभूषित उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे त्यांची आर एस एसची नाळ घट्ट आहे आणि ते प्रथम वर्ग शिक्षित असल्याचं बोललं जातं आहे. त्यांची त्यांचं मूळ गाव श्रीगोंदा तालुक्यातील जरी असलं तरी त्यांची कर्मभूमी ही सध्या चिंचवड आहे, पिंपरी चिंचवड, आणि त्या ठिकाणी त्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात शिक्षण संस्था आहेत आणि ती संस्था चांगल्या पद्धतीनं काम करते असं बोललं जातं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी अण्णासाहेब अण्णाभाऊ साठे महामंडळाचं चार महिने अध्यक्षपदसुद्धा सांभाळलेलं होतं. असा एक चांगला व्यक्ती यावेळेस भारतीय जनता पक्षानं विधान परिषदेच्या मैदानात उतरवलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. आणि विशेष म्हणजे ते एस सी कॅटेगरीतून मातंग समाजाच्या समाजाचे प्रतिनिधित्व करतायत, म्हणजे एका दुर्लक्षित समाजाकडं भारतीय जनता पक्षानं लक्ष दिलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जी गोष्ट चांगली झालेली आहे त्याचं आपण समर्थनच केलं पाहिजे. परंतु नेहमीप्रमाणे भारतीय जनता पक्षानं मराठा समाजातील किंवा धनगर समाजातील जे चांगले नेते आहेत त्यांचा विचार त्या ठिकाणी केलेला नाही आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर असलेल्या धनगर समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी प्रतिनिधित्व दिलेलं नाही. केवळ एक दोन जणांना संधी द्यायची आणि कुठेतरी त्या समाजाचा वापर करून घ्यायचा, हेच भारतीय जनता पक्षाचं धोरण राहिलेलं आहे. आता या निवडणुकीच्या निमित्तानं काही प्रश्न तुमच्या आणि माझ्या मनामध्ये निर्माण होतात. खरं तर भारतीय जनता पक्ष इतर पक्षांवर वारंवार घराणेशाहीचा आरोप करतो. तर आता मला सांगा, पंकजा मुंडे यांच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाला हा नियम लागू होत नाही का? कारण पंकजा मुंडे यांचे वडील हे गोपीनाथ मुंडे राज्याचे उपमुख्यमंत्री होते, खासदार होते, राज्यात अनेक वेळा विरोधी पक्षनेते होते आणि अनेक वेळा ते भारतीय जनता पक्षाचे आमदारसुद्धा राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे मेहुणे प्रमोदजी महाजन हे सुद्धा केंद्रात मंत्री होते, आमदार होते, सॉरी खासदार होते. तर त्याचप्रमाणे पंकजा मुंडे यांच्या भगिनी गेल्या दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी खासदार होत्या आणि त्यांचेच चुलत बंधू धनंजय मुंडे हे सुद्धा आमदार आणि मंत्री आहेत आणि त्यांचे वडील बदामराव पंडित हे सुद्धा राजकारणात होते. म्हणजे हे संपूर्ण मुंडे कुटुंब राजकारणात होतं आणि या राजकीय घराणेशाहीतूनच पंकजाताई मुंडे यांना परत भारतीय जनता पक्षानं संधी दिली आणि केवळ आणि केवळ लोकसभेतील पराभवामुळं कुठेतरी विधानसभेला पंकजाताई मुंडे समर्थकांचा पाठिंबा मिळावा आणि मराठवाडामध्ये जी भारतीय जनता पक्षाची पिछाट झालेली आहे आणि नाशिक विभागामध्ये जी भारतीय जनता पक्षाची पिछाट झालेली आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि विधानसभेला त्याचा फायदा झाला पाहिजे ही भूमिका ठेवून त्या ठिकाणी पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेण्याची एक सुबुद्धी भारतीय जनता पक्षाला सुचलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. तर येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला लक्षात येईल की या निर्णयाचा भारतीय जनता पक्षाला फायदा होईल की तोटा होईल. परंतु परंतु यातून एक प्रश्न निर्माण झालेला आहे की गेल्या पाच दहा वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर केंद्रीय नेतृत्वानं शंभर टक्के विश्वास ठेवलेला होता, शंभर म्हणण्यापेक्षा एकशे दहा टक्के विश्वास ठेवलेला होता आणि देवेंद्र फडणवीस म्हणतील त्याप्रमाणेच महाराष्ट्रातील सगळे निर्णय भारतीय जनता पक्षाचे होत होते. परंतु झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय नेतृत्वाची कुठंतरी फसगत केल्याचं बोललं जाते. कारण जे सक्षम उमेदवार देणं अपेक्षित होतं ते सक्षम उमेदवार भारतीय जनता पक्षानं दिले नाहीत. फक्त देवेंद्र फडणवीस यांना मानणारे आणि त्यांच्या नेतृत्वाला कधीही चॅलेंज देणार नाहीत असेच लोक भारतीय जनता पक्षानं लोकसभेच्या मैदानात उतरवले होते. परंतु त्यांचं जनमानसामध्ये फार मोठं स्थान नसलेले बरेच उमेदवार त्या ठिकाणी लादले गेलेले होते आणि केंद्रीय नेतृत्वाला हे उमेदवार कसे चांगले आहेत हे देवेंद्र फडण फडणवीस आणि त्यांच्या टीमनं पटवून दिलेलं होतं. परंतु हे बरेच उमेदवार पराभूत झाले आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्वसुद्धा यावेळेस खडबडून जागा झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यातूनच मग भारतीय जनता पक्षाला सोशल इंजिनिअरिंग करण्याची सुबुद्धी सुचलेली दिसते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या स्पर्धक पंकजा मुंडे यांना <coughs> विधान परिषदेवर संधी देण्याचा निर्णय झालेला असावा असं एकंदर म्हणायला वाव आहे. तर तुम्हाला काय वाटतंय की या पाच जणांना जी भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिलेली आहे त्याचा भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत फायदा होईल का, किंवा भारतीय जनता पक्षाचा देवेंद्र फडणवीस यांच्यावरील विश्वास उडत चालला आहे का, आणि भविष्यामध्ये पंकजा मुंडे यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी जबाबदारी देण्याचा विचार भारतीय जनता पक्षाचा असू शकतो का? या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नस नक्की कळवा आणि आपण त्या अनुषंगानं चर्चा करूया. हेच मला या निमित्तानं सांगायचं होतं. धन्यवाद.